आजच्या पारायणात एक असा अर्थ आहे जो शेवटी कळला की मन बदलून जातं, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका.
सुखावती, ज्याच्या दर्शने पवित्र होती, ज्याचे अहोरात्र ध्यान नारदादी ऋषीवर्य, ज्याचे कमळ करू चुकत संध्या राग समान रक्त, तांबे प्राय देखे मोहित वाणीता वेद श्रवण, चोखटा विद्या चौखड कळा, ज्याचे वाणीता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगल अल्पमती केवी कळे. अर्थ असा आहे, ज्यांच्या दर्शनाने मन शुद्ध होते, ज्यांचे अखंड ध्यान नारदादी ऋषी करतात, ते स्वामी समर्थ सर्वांना सुख देणारे आहेत. ज्यांचे चरणकमळ पाहून मन मोहित होते, ज्यांच्या वाणीमध्ये वेदांचा नाद आहे, अशा परममंगल मूर्तीचे महात्म्य अल्पबुद्धीला कसे कळणार?
नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकी कविवर, लिहू न शकले सर्व महिमा तुझा. तुझे पामर मी काय, जो सकळ विद्यांचा ज्ञाता, अद्भुत ज्ञान ज्याची कांता, जो सर्व कारण करता. अर्थ असा आहे, नारद, व्यास, वाल्मिकी यांसारखे महान ऋषीही ज्यांचा संपूर्ण महिमा सांगू शकले नाहीत, मी तर साधा माणूस आहे. सर्व विद्यांचा ज्ञाता असलेल्या, सर्व कारणांचा कर्ता असलेल्या स्वामींचे वर्णन मी कसे करणार?
ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार, गजबदन शिवकुमार, एकदंत परशुधर, भोग्यलीलांची जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचा माहेर, श्री दत्तात्रेय. अर्थात ग्रंथाच्या सुरुवातीलाच त्या महाविष्णू अवताराला नमस्कार, जे गणेशरूप, शिवकुमार, एकदंत आणि परशुधारी आहेत, ज्यांच्या लीलांनी संसार चालतो, जे सर्व विद्यांचा सागर आहेत, 64 कलांचे माहेर, ते श्री दत्तात्रेय आहेत.
स्वामी समर्थ फक्त नाव घेतल्याने मन शांत कसं होतं याचा विचार केलाय का कधी? श्री दत्त स्मरण विद्या जाती निरसन, भजका होई दिव्य ज्ञान. वेदांतर मंगलकरणी नवमार उदरी पाळिले, प्रसवी दांते सोसिले, कष्ट करून वाचिले. अर्थ, श्री दत्तांचे स्मरण केल्याने अज्ञान नष्ट होते आणि भक्तांना दिव्य ज्ञान प्राप्त होते. आईच्या उदरी कष्ट सहन करून मंगल कार्यासाठी त्यांनी जन्म घेतला आणि लोकांच्या उद्धारासाठी या पृथ्वीवर अवतरले.